नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील बोईसर शहरात रविवारी उत्साहवर्धक वातावरणात आधार प्रतिष्ठान आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने बोईसर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन पार पडले. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
बोईसरमध्ये पार पडलेल्या या मॅरेथॉनमध्ये जिल्हाभरातून तब्बल पाच ते साडेपाच हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. लहानग्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील महिला, पुरुष, विद्यार्थी मोठ्या संख्येने धावण्यासाठी मैदानात उतरले होते. स्पर्धेची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता मधुर हॉटेल चौकातून झाली. या तीन किलोमीटर, पाच, नऊ आणि दहा किलोमीटर अंतराच्या धावण्याचा शर्यतीचा समावेश होता. दहा किलोमीटर अंतराच्या स्पर्धेत जयश्री किरण पुंजारा यांनी प्रथम क्रमांक पटकावला. याशिवाय पूजा लक्ष्मी गोंड, रोहन संजय दराडे, अजित दुमडा, सुरेश माच्ची, माधुरी राजन, आदित्य पाटील आणि ओपन गटात निलेश आरशेकर यांनी विशेष अशी कामगिरी बजावली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दूरध्वनीवरून स्पर्धकांना आणि स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. या भव्य सोहळ्यास अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून स्पर्धकांचे उत्साहवर्धन केले. यामध्ये आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र सिंग, सचिव तसेच शिवसेना उपनेते जगदीश धोडी, शिवसेना जिल्हाध्यक्ष कुंदन संके, शिवसेनेचे वैभव संके, शिवशक्ती संघटनेचे संजय पाटील, भाजपाचे अशोक वडे, सरावली सरपंच आनंद धोडी, खैरेपाडा सरपंच विवेक वडे, शिगाव सरपंच दीप्ती सोमरा, जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोडी व इतर मान्यवरांचा यावेळी समावेश होता. तसेच बोईसर पोलीस अधीक्षक विकास नाईक, पोलीस निरीक्षक शिरीष पवार आणि जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने यांनी देखील स्पर्धाचे आयोजन व शिस्तबद्ध आपली कामगिरी बजावली. बोईसरवासियांच्या उत्साहात पार पडलेली ही मॅरेथॉन जिल्ह्यातील सर्वात मोठ्या स्पर्धांपैकी एक ठरली. पहा यावेळी आयोजन आणि मान्यवर काय म्हणाले.
गेल्या अनेक वर्षांपासून अ, आपल्या जिल्ह्यातील जिल्ह्याचे नेते आदरणीय जगदीश भाऊ धोडी यांच्या संकल्पनेतून शिवसेना आणि आधार प्रतिष्ठानच्या पुढाकारातून या जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी ह्या भागातील युवा, महिला, ज्येष्ठ ह्यांच्याकरता ह्या वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं. आणि आज आपण बघताय, हजारोच्या संख्येने आदिवासी भागापासून जव्हार, मोखाडा, डहाणूपासून बोईसर, पालघरपर्यंत सर्व लोक आज धावत आहेत आणि ही धाव ही सामाजिक अ, बांधिलकी करता आहे. जगदीश भाऊ यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील सर्व स्तरातील लोकांना चालना मिळावी याकरता या वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं. आणि मला वाटतं त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण माणूस राजकारणात असतो, परंतु सामाजिक बांधिलकीतून अशा प्रकारे सर्वांना एकत्र आणणं आणि हा आनंद सर्व लोकांना एकत्र घेऊन, सर्व पक्ष असतील, सर्व सामाजिक संघटना असतील, ह्यांना एकत्र बांधून घेणं ही एक कला असते. ती जगदीश भाऊंनी चांगले अवगत केले आणि बघता आपण हजारो लोक यामध्ये सहभागी झाले आहेत. मी मनापासून आणि यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद जगदीश भाऊंच्या पाठीमागे असल्या कारणामुळे एक त्याला वेगळं स्वरूप प्राप्त आहे. आज आदरणीय शिंदे साहेबांनी पण याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे ही अतिशय चांगली आज धाव ही सामाजिक बदलाकरता, पालघर जिल्ह्याच्या विकासाकरिता ही धाव असेल असं मला वाटतं. आणि आम्ही सर्व मिळून जगदीश भाऊंचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो आणि या सहभागी झालेल्या सर्व युवा वर्गांचं आणि सर्व तरुण मंडळींचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
या बोईसर वर्षा मॅरेथॉनकरिता आलेल्या सर्व स्पर्धकांचं आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी स्पर्धा भरवली होती आणि त्या त्यामध्ये जो स्पर्धकांचा उत्साह होता, धावपटूंचा जो उत्साह होता तो बघता यावर्षी त्यामध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आणि ते आज आपण या बोईसरच्या रस्त्यावर बघतो आहोत. आपण या स्पर्धकांना राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सकाळी लवकर या सर्व स्पर्धकांना त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर या या स्पर्धेला सुरू सुरुवात झाली. आणि आज आपण या ठिकाणी बघतो आहोत की कशा पद्धतीने या संपूर्ण जिल्ह्यातील धावपटू या स्पर्धेमध्ये भाग घेऊन या रस्त्यावर आपल्याला पळताना दिसत आहेत. ही धाव आरोग्याच्या दृष्टिकोनातून, ही धाव या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असा नारा या ठिकाणी आमच्या आमच्या नेत्यांनी दिलेला आहे आणि तोच नारा बुलंद करण्यासाठी आम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून बोईसर परिसरामध्ये अनेक लोकोपयोगी कामं होत असतात. त्याच्यामधलाच हा एक मॅरेथॉन हा एक प्रकार आहे आणि जगदीश भाऊ, महेंद्र सिंग आणि वैभव संखे यांच्या माध्यमातून दरवर्षी मॅरा वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जाते आणि ह्या आयोजनाच्या निमित्ताने जे स्पर्धक ज्यांना आरोग्याच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं आहे, कारण आता लोक सकाळी चालायला निघतात, पळायला निघतात, त्यांना एक ही सुवर्ण संधी असते. आपलं जे ब दररोजचं धावणं पळणं त्याला एक स्पर्धेच्या निमित्ताने आपण त्याला एक योग्य स्वरूप देत असतो. तर मी ह्या निमित्ताने आधार प्रतिष्ठानचा आभारी आहे आणि जे स्पर्धक ह्या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आधार प्रतिष्ठानचे माननीय जगदीश भाऊ धोडी यांना खरंच खूप धन्यवाद देईल, कारण ही जी मॅरेथॉन स्पर्धा आहे, खेडेगावातली मुलं आहेत त्यांना जी एक संधी मिळते ती संधी त्यांनी ह्या प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिली आहे. आणि खरंच शिवसेना आणि आधार प्रतिष्ठान यांचा खरंच मी धन्यवाद म्हणेल, कारण की जे आपल्या खेड्यापाड्यातील लोक मुलं आहेत त्यांना चांगली एक ही म्हणजे प्लॅटफॉर्म पण दिले आहे आणि लोक मुलांना धावण्याची संधीसुद्धा दिली आणि आपण फिट आहेत की नाही हे पण सुद्धा आपल्याला कळू कळू दे आणि खूप छान नियोजन आहे. धन्यवाद.
आधार प्रतिष्ठाननी आज वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. जवळजवळ पाच हजार स्पर्धक यामध्ये सहभागी झाले होते. या स्पर्धकांना ही स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी आम्ही पोलिसांनी सर्व रस्त्याचं मस्त अ, नियोजन करण्यात आलं होतं. सर्व बंदोबस्त लावण्यात आला होता. ज्या ज्या ठिकाणी अडथळे आहेत ते त्या ठिकाणी बॅरिकेटिंग लावून पूर्ण रोड हा क्लिअर ठेवला होता. स्पर्धा पार पडलेली आहे. शेवटचा इव्हेंट.